राधानगरी तहसील कार्यालय फेजिवडे स्थलांतर न करता राधानगरी शहरातच करावे, भाजप कार्यकर्त्यांचे तहसील कार्यालयासमोर लाक्षणीय उपोषण. वरिष्ठांना भावना कळवणार असल्याचे तहसीलदारांचे आवाहन. राधानगरी तहसील कार्यालय नवीन बांधकाम चालू होणार असल्याने सध्याचे तहसील कार्यालय हे राधानगरीपासून 3 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या फेजिवडे गावामध्ये स्थलांतर करत आहेत. हे कार्यालय राधानगरी शहरापासून दूर गेल्यास तालुक्यातील सर्व नागरिकांच्या राधानगरी स्टँड ते फेजिवडे पर्यंतची वाहतूक ही गैरसोयीची ठरणार आहे. याचा नागरिकांना नाहक त्रास होणार असून तहसील कार्यालय राधानगरी बस स्थानका शेजारीच करावे यासाठी भाजप आणि शिवसेनेच्या वतीने तहसील कार्यालयासमोर लाक्षणीय उपोषण करण्यात आले. राधानगरी तहसील कार्यालयाचे नवीन बांधकाम चालू होणार आहे. यासाठी 14 कोटी 56 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. याची वर्क ऑर्डर झाली, त्याची मुदतही संपली, तरीही अद्याप नवीन इमारती बांधकाम सुरू झाले नाही. त्यामुळे राधानगरी शहरात वेगळ्या चर्चेला उधाण आलं आहे. तहसील कार्यालयाची जुनी इमारत ब्रिटिशकालीन आहे. याच इमारतीची दुरुस्ती केली तर कामकाजही सुरळीत चालेल आणि लोकांची गैरसोय झाली नसती असेही बोलले जात आहे. तर नवीन इमारत बांधण्याकडे हालचाली गतिमान झाल्या आहेत, पण त्याला भारतीय जनता पार्टी आणि शिवसैनिकांनी विरोध केला आहे. येथील कामकाज 3 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या फेजिवडे गावामध्ये स्थलांतर होणार आहे. याबाबत भाजपाच्या कार्यकर्त्यांनी येथील तहसील कार्यालयासमोर लाक्षणीय उपोषण सुरू केलं आहे. तहसील कार्यालय हे राधानगरी शेजारीच व्हावे अशी मागणी भारतीय जनता पार्टीने केली आहे. नवीन इमारत बांधत असताना किमान 3 ते 4 वर्ष कालावधी लागणार आहे. या काळात येथील कामकाज हे फेजिवडे येथे न करता ते राधानगरी बस स्थानका शेजारीच करावे अशी मागणी भाजपाचे जिल्हा चिटणीस डॉक्टर सुभाष जाधव यांनी केली आहे. तहसील कार्यालय बाहेर गेल्यास राधानगरी तालुक्यातील सर्व नागरिकांची अत्यंत गैरसोय होणार आहे. नागरिकांना नाहक त्रास सोसावा लागणार आहे. ऑफिसमधील जुने रेकॉर्ड, जन्म मृत्यू नोंदी तसेच सातबारा उतारे, तालुक्यातील 5 ते 6 धरणांचे संपादित आणि पुनर्वसनाच्या कागदपत्रांच्या सुरक्षिततेबाबत शंका निर्माण होते. तरी राधानगरी शहरामध्ये अनेक शासकीय इमारती उपलब्ध असून त्या ठिकाणी तहसीलदार कार्यालय स्थलांतरित करावे यासाठी लाक्षणीय उपोषण सुरू केले आहे. यावेळी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष संभाजी आरडे, भाजपाचे जिल्हा चिटणीस डॉक्टर सुभाष जाधव, जिल्हा कोषाध्यक्ष विलास जाधव, राज्य कार्यकारिणी सदस्य लहू जरग, शिवसेनेचे तानाजी पाटील, भाजपाचे तालुका सरचिटणीस प्रकाश चव्हाण, सुहास निंबाळकर, प्रकाश बालनकर, सूरज शेळके, आनंदा चौगुले, विलास भोपळे, सचिन वासुदेव, दीपक गुरव, केतन पाटील, कृष्णात पाटील, राजेंद्र पाटील, प्रकाश पाटील, शिवाजी डकरे यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.